नमस्कार बंधू भगिनींनो, Sanatan Satya यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व श्रद्धाळू बंधू भगिनींचे, भक्तांचे मनपूर्वक स्वागत व निंदकांचे देखील मनपूर्वक स्वागत. बंधू भगिनींनो, आजचा विषय प्रत्येकानं समजून घेण्याची गरज आहे. याचं कारण की आपलं जे हिंदू अध्यात्मशास्त्र म्हणा किंवा भारतीय आध्यात्मिक शास्त्र म्हणा, याला अख्ख्या जगामध्ये तोड नाही. आणि आपल्या अध्यात्मशास्त्रामध्ये अनेक अवतार जन्माला आले, ऋषी मुनी योगी होऊन गेले आणि त्यांनी श्रद्धा भाव व जनकल्याणाच्या भावनेनं अनेक गूढ रहस्यांचा शोध लावला. आणि यामध्ये मंत्र, तंत्र आणि यंत्र या तिन्हींना मिळून शास्त्र निर्माण झाली आणि यातून अनेक चमत्कारिक कार्य मनुष्य घडवू शकतो, Siddhi प्राप्त करू शकतो, अनेक दुर्मिळ विद्या प्राप्त करू शकतो आणि त्याला जे साध्य हवं आहे ते तो साध्य करू शकतो. आता एक काळ असा होता की याच्यावरती माझा मुळीच विश्वास नव्हता. एक काळ असा होता की ज्या काळात मी पूर्णपणे नास्तिक होतो आणि ज्या गुरूंची मी परीक्षा घ्यायला गेलो ते पुरुष माझे गुरुजी हे नाथ संप्रदायातले सिद्ध पुरुष होते. आणि मग त्यांच्याजवळ मी गेल्यानंतर त्यांनी माझ्याकडून अशा काही साधना करून घेतल्या, काही विद्या दिल्या आणि यामध्ये मग मला कळालं की ज्या गोष्टी आपण मानत नव्हतो त्या सर्व खऱ्या आहेत, फक्त त्यासाठी गुरुची आवश्यकता आहे. आत्ता सुद्धा अनेक साधकांना Siddhi प्राप्त करण्यासाठी ते प्रयत्न करत असतात. तर मी व्हिडिओचं जे नाव दिलंय Guru Mantra साधना व Siddhi, हा काय विषय आहे हा जर तुम्ही व्यवस्थित समजून घेतला तर तुमच्या आध्यात्मिक जे काही प्रश्न आहेत ते तुमच्या मनातून पूर्णपणे निघून जातील आणि तुम्हाला याचं उत्तर मिळेल. पहिला लक्षात विषय असा घ्या की आपल्या आध्यात्मिक संस्कृतीमध्ये गुरु शिष्य परंपरेला अनन्यसाधारण महत्व आहे. अनन्यसाधारण, अगदी मेंदूला अचंबित करतील अशा गुरु शिष्यांच्या जोड्या आपल्या भारतामध्ये होऊन गेलेत, आज देखील आहेत. आणि असं म्हटलं जातं की अध्यात्मामध्ये तुम्हाला काही प्रगती करायची असेल, ईश्वरापर्यंत पोहोचायचं असेल, आत्मसाक्षात्कार करायचा असेल, Siddhi प्राप्त करायची असतील, कुंडलिनी शक्ती जागृत करायची असेल तर तुम्ही ते स्वतःहून नाही करू शकत, पुस्तकात वाचून व्हिडिओ बघून नाही करू शकत. याच्यासाठी गुरुची आवश्यकता असते. आणि गुरु तुम्हाला गुरुमंत्राद्वारे या शक्ती प्रदान करत असतो. Guru Mantra म्हणजे अध्यात्मामधलं लायसन आहे, पासपोर्ट आहे, विजा आहे. पुढं जायचं असेल तर Guru Mantra घेणं गरजेचं आहे. आता हा काय Guru Mantra काय असतो? Guru Mantra म्हणजे हजारो वर्षापूर्वीपासून जे गुरु शिष्य परंपरेतून चालत आलेला जो मंत्र असतो किंवा प्रत्येक वेळेला प्रत्येक गुरुनी त्या मंत्रावरती कार्य केलेलं असतं, तपस्या केलेल्या असतात, स्वतःची शक्ती त्या मंत्राला प्रदान केलेली असते. आणि अशा बीज मंत्रासहित Guru Mantra शिष्याला मिळाल्यानंतर शिष्यामधील शक्ती जागृत होत असतात, त्याचा आध्यात्मिक पुढची वाटचाल होत असते. आता आपल्याकडे ज्या काही विद्या आहेत, जसं मी म्हटलं की तंत्र, मंत्र, यंत्र यांना जोडून काही दशमहाविद्या असतील, अघोर विद्या असतील, कालीमातेच्या विद्या असतील, नाथ संप्रदायातले शाबरी विद्या असतील, अशा अनेक विद्या आहेत. तर या विद्यामध्ये काही महाप्रचंड अशा विद्या आहेत जिथं गुरूंच्या आदेशाशिवाय, गुरूंच्या मंत्राशिवाय तुम्ही या विद्या प्राप्त करू शकत नाही. आणि तुम्ही जर तसं करायला गेला तर तुम्ही वेड होऊ शकता, तुमचा जीव जाऊ शकतो, तुमच्या जीवनात अघटित घडू शकतं, प्रचंड दारुण विघ्न तुमच्या जीवनात येऊ शकतात. म्हणून Guru Mantra घ्यायचा असतो. आता प्रश्न असा आहे की गुरु हा नशिबानच मिळायला लागतो. पूर्वीचा काळ सोडला ना, आत्ताचा काळ जर आला त्यांनाही काडीची अक्कल नसते, मग ते शिष्याला तरी काय देणार? केवळ देखाव असतो, भूलभुलई असतं आणि बेंटेक्सला सोनं म्हणून बाजारात आणलेलं असतं. अशा गुरूंच्याकडे जाऊन आपलं नुकसानच होत असतं. तर माझं हा विषय सांगायचं म्हणजे गुरु हा समर्थ असावा, खरा असावा, गुरुपणाला जागणार असावा, शिष्याचं कल्याण करणार असावा. आणि अशा गुरूंच्याकडून तुम्ही गुरुदीक्षा घेतली. आता गुरुदीक्षा घेतली, गुरु तुम्हाला मार्गदर्शन करतायत, तुम्हाला सावध करतायत, रोज उपदेश देतायत, साधना देतायत. परंतु गुरुदीक्षा घेतल्यानंतर शिष्याचं कर्तव्य असं आहे की तुला अध्यात्मात नक्की करायचंय काय, का घेतली तू गुरुदीक्षा? आता जर गुरुदीक्षा घेतलेली आहे तर तुझा उद्देश काय? या उद्देशाला तुम्हाला जागावं लागेल की हा उद्देश पूर्ण करण्यासाठी काही मंत्रांच्या, तंत्रांच्या, यंत्रांच्या साधना करत असताना तुम्हाला कष्ट करून, त्याग करून, श्रद्धा विश्वासानं, कठोर परिश्रमानं या साधना कराव्या लागतील. आणि या साधना केल्यानंतर, साधनेनंतर Siddhi, मी काय म्हणतोय, साधनेनंतर Siddhi मिळते. आणि ही साधना करत असताना गुरुनी तुम्हाला जे काही नियम दिलेले असतात, कोणत्या आसनावर बसून करायचं आहे, कोणत्या माळेवरती बसून करायचं आहे, कोणत्या यंत्रासमोर करायचं आहे, कोणत्या मुहूर्तावरती करायचं आहे, त्याच्या पद्धती काय, त्याचे विधी काय, यानुसार कठोर परिश्रम करून तुम्हाला त्या साधना करायच्या आहेत. आज मला असे अनेक लोक भेटलेले आहेत की गुरुदीक्षा घेतात आणि 1-2 महिने झाले की लगेच म्हणतात मला काय अनुभव आलेला नाही, मला काय Siddhi मिळालेली नाहीये. लक्षात ठेवा, Guru Mantra म्हणजे काही मॅगी नाही की एका मिनिटात झाली, साधना म्हणजे काही मॅगी नाही की एका मिनिटात झाली. माझं आपणास निक्षून सांगणं आहे की तुम्हाला वेळ द्यावा लागेल, श्रद्धा विश्वास ठेवावा लागेल, संकट झेलावे लागतील, त्रास झेलावा लागेल, परीक्षा पास व्हावे लागतील. हे करत असताना अनेक वर्ष देखील निघून जातील. इतका वर्ष तुम्हाला धीर धरावा लागेल आणि या एवढा धीर धरल्यानंतर गुरूंची देखील कृपा होत असते, ईश्वराची देखील कृपा होत असते. आणि तुम्ही जो मंत्र करताय, जी साधना करताय, त्या साधनेचा मंत्राची देवता देखील तुमच्यावर कृपा करत असते. म्हणजे ही एक जटिल प्रक्रिया आहे. या सर्व गोष्टी गुरूंच्या मार्गदर्शनाखाली करायच्या असतात. चुकीच्या गोष्टी तुम्ही जर करायला गेला तर त्याचे साईड इफेक्ट असतात, भयंकर त्रास होत असतो, अख्खं आयुष्य देखील बर्बाद होत असतं. त्यामुळं Guru Mantra घेतल्यानंतर, साधना घेतल्यानंतर एका पवित्र उद्देशानं तुम्हाला हे सर्व करायचंय. खूप वेळ जाईल, सांगता येणार नाही, कदाचित एक जन्म सुद्धा अपुरा पडेल. आजकाल आपल्याला असं झालं की प्रत्येकाला इन्स्टंट पाहिजे, फास्ट जग झालंय, ताबडतोब पाहिजे. परंतु अध्यात्मामध्ये शॉर्टकट नसतो. हा एक शॉर्टकट आहे की जर तुम्ही तुमच्या गुरूंच्यावरती पूर्ण विश्वास ठेवला, श्रद्धा विश्वास ठेवला, गुरूंच्या कार्यात समर्पण केलं, गुरूंच्यावर प्रेम निर्माण झालं आणि गुरुने एक दिवस असं वाटलं की हा माझा खरा शिष्य आहे, तर गुरु तुम्हाला स्वतःची शक्ती आहे असे देऊन टाकतात. यानंतर तुम्हाला काही साधना करण्याची गरज पडत नाही, यानंतर तुम्हाला कठोर परिश्रम करण्याची गरज पडत नाही. परंतु याचा अर्थ असा नाही की गुरुने आपल्या कृपा करावी म्हणून जर तुम्ही सेवा करायला गेला तर हा स्वार्थ झाला. गुरूंच्यावर प्रेम हवाय, त्या प्रेमापोटी आज मी माझ्या या अवस्थेत आलो, आज मी तुम्हाला मार्गदर्शन करतोय. आज दिगंबर पासून Kashinath Baba निर्माण झाला, याचं कारण माझ्या गुरु माऊलींनी माझ्यावरती कृपा केली आणि हे कृपा करत असताना त्यांनी माझ्यावर कृपा करावी म्हणून मी त्यांची सेवा केली असं नाहीये. त्यांच्या प्रेमाखातर सेवा केली, त्यांच्या श्रद्धा विश्वासासाठी मी त्यांची सेवा केली आणि याचं फळ म्हणून आज गुरुनी मला गुरुच बनवून टाकलं. ईश्वरानं कृपा केली, आई काळेश्वरीने कृपा केली. आजच सुद्धा तुम्ही पाहिलं असेल अनेक त्रासातून काही लोक निंदा करणारे आहेत, बऱ्याच वेळा आपल्या जवळचे असतात, आपल्या गावातील काही डबडे असतात, नातेवाईकाचे असतात, सोशल मीडियामध्ये काम करत असताना सोशल मीडियावरती काही कमेंट देणारे असतात. निंदा करणारे, त्रास देणारे खूप खूप आले किती, गेले किती, संपले भरारा. पण हा Kashinath Baba कोणापुढे झुकला नाही. याचं कारण माझ्या गुरूंचं बळ माझ्या पाठीशी आहे. माझा सांगण्याचा अर्थ असा आहे की जर तुम्ही गुरूंच्यावर प्रामाणिक राहिला तर गुरुकृपा केल्यानंतर सुद्धा तुम्हाला Siddhi वगैरे आपोआप बोनसमध्ये प्राप्त होतात. म्हणजे Siddhi प्राप्त करण्यासाठी वेळ द्यावा लागेल, त्याचे काही नियम असतील, आहार असेल, जे काय त्या ते गुरु तुम्हाला सांगतील हे सर्व करावं लागेल. आणि सर्वात महत्वाची गोष्ट, गुरु हा भोंदू नाही पाहिजे, खरा गुरु पाहिजे. अनेकांना मी भोंदू म्हणले की माझा शब्द लागतो, परंतु भोंदू हा शब्द मी कुठल्या एका व्यक्तीसाठी वापरत नाही. भोंदू ही प्रवृत्ती आहे, प्रवृत्तीसाठी मी हे शब्द वापरत असतो की गुरु हा गुरुच्या व्याख्येला शोभेल असा पाहिजे. पुस्तकात वाचून मंत्र देणारा गुरु नाही चालत, त्याने ते मंत्र सिद्ध केले पाहिजेत, त्यानं साधना केलेले असले पाहिजेत, त्याचं चारित्र्य चांगलं पाहिजे, त्याचा आहार चांगला पाहिजे. अशा बऱ्याच गोष्टी आहेत की या गोष्टी हव्या आहेत आणि या गुरु योग्य असेल, साधना तुम्ही व्यवस्थित करत असाल, कष्टानं करत असाल, श्रद्धा विश्वासानं करत असाल तर Siddhi तुमच्या पाठीमागे पळत येतात, Siddhi पळत येतात. त्यामुळं Guru Mantra हा घ्यावाच लागतो. दुसरा विषय की Guru Mantra केवळ साधना करण्यासाठी, Siddhi मिळवण्यासाठी हवाय का? नाही. पहिला विषय असा आहे की जन्माला आलेल्या प्रत्येक मनुष्यानं Guru Mantra घेतलाच पाहिजे, कारण तुम्ही जन्मालाच त्यासाठी आलेला आहात. Guru Mantra घेऊन मुक्त होण्यासाठी, आत्मसाक्षात्कार करण्यासाठी, कुंडलिनी शक्ती जागृत करण्यासाठी, स्वतःला जाणून घेण्यासाठी, स्वला जाणून घेण्यासाठी आणि त्या ईश्वरामध्ये विलीन होण्यासाठी तुम्ही जन्माला आलेला आहात. आणि हे जर करायचं असेल तर Guru Mantra घेतल्याशिवाय पर्यायच नसतो. Guru Mantra हा घ्यावाच लागतो. आणि म्हणून Guru Mantra हा प्रत्येक व्यक्तीने घेतला पाहिजे, योग्य गुरुकडून घेतला पाहिजे. आणि जर योग्य गुरु तुम्हाला मिळाले असतील तर तिथं जाऊन घाण करू नका, तिथं आपल्या घाणेरड्या स्वभावाचं प्रदर्शन करू नका. तिथं गेलाय तर व्यवस्थित समर्पित व्हा, तुम्हाला सर्व काही मिळून जाईल, घाबरण्याचं काही कारण नाहीये. त्यामुळं योग्य गुरु पाहिजे, योग्य Guru Mantra पाहिजे, योग्य शिष्य पाहिजे, त्यानंतर Siddhi मिळतात. आणि मी तुम्हाला सांगतोय की एकेकाळी ह्या सर्व गोष्टी खोट्या वाटत होत्या मला. Siddhi नसतात, देव नसतो, हे नसतं, ते नसतं, असा मनुष्य होतो मी एकेकाळी. परंतु मला समर्थ गुरु मिळाले, त्यांनी मला दाखवून दिलं, खरं खोटं दाखवून दिलं. आणि मग त्यानंतर मला कळालं की काही गोष्टी नक्कीच आहेत.
त्या मी मानायला लागलो, त्याचा अनुभव घेतला, त्या प्राप्त केल्या आणि म्हणून मी तुमच्या पुढे बोलतोय. म्हणून मी एवढंच म्हणतोय, गुरु कृपा ही केवलम शिष्यस्य परम मंगलम. गुरूंची कृपाच केवळ शिष्याचं परम मंगल करू शकते. त्यामुळे गुरूंची कृपा प्राप्त झाली पाहिजे, योग्य गुरु प्राप्त झाले पाहिजे, योग्य मंत्र मिळालं पाहिजे, साधना कठोर केल्या पाहिजेत, Siddhi तुमच्या पाठीमागे लागतील. आता प्रत्येक महिन्यामध्ये आपलं जे ध्यान धारणा योग शिबिर असतं ते 28 सप्टेंबर 2025 रोजी होतं, परंतु महाराष्ट्रामध्ये सर्वत्र प्रचंड पाऊस चालू आहे आणि मग माझ्याकडे शिबिराला येणारे लोक असतात, कोकण भागातले असतात, महाराष्ट्रातले वेगवेगळ्या भागातले असतात, सर्वत्र पाऊस चालू असल्यामुळं मग मी काय केलंय, 28 तारखेचं शिबिर स्थगित केलेलं आहे. हे शिबिर रविवार दिनांक 5 सप्टेंबर, सॉरी ऑक्टोबर, रविवार दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी होईल. तर ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं त्यांना आमचे फोन येतीलच. ज्यांना नवीन कोणाला यायचं असेल त्यांनी देखील खालील फोन नंबरवरती आपलं रजिस्ट्रेशन पूर्ण करावं. तसेच आपण माझ्या चॅनलमध्ये नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करत असताना ऑल या शब्दा शेजारील घंटीचे बटन अवश्य दाबा. जय आदिशक्ती.